गोरखे, आमदार हेमंत रासने आणि अन्य मान्यवर, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपले वेणुगोपाल रेड्डीजी आहेत. मी सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थाने आज त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज त्यांच्या कथांचा खंड, लोकनाट्य आणि नाटकांचा खंड आणि शाहिरी, प्रवास वर्णन यांचा खंड आज वाचकांच्या हाती येत आहे आणि हा आपल्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. ही मराठी साहित्याच्या क्षेत्रातली अतिशय महत्त्वाची घटना आहे. हे अत्यंत महत्त्वाचं काम करीत असल्याबद्दल मी अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समितीच्या अध्यक्ष, सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. आणि आमचे सहकारी चंद्रकांत दादा यांनी यासाठी पुढाकार घेतला, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे फुले आंबेडकरांचा वारसा घेऊन अण्णाभाऊ उभे राहिले. प्रस्थापित मराठी साहित्य संस्कृतीच्या परंपरा नाकारणारे ते पहिले दलित बंडखोर लेखक होते, याचाही अभिमान आपल्याला आहे. प्रखर बुद्धिवाद, समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व, समाजवादी विचार यांच्या वैचारिक साधनेवर अण्णाभाऊंचा वाङ्मयीन दृष्टिकोन उभा आहे आणि त्यांच्या शाहिरी बाण्याने अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा त्यांनी समाजात निर्माण केली. शेतकरी, पददलित, श्रमिक यांच्या वेदनांचा हुंकार साहित्यातून त्यांनी मांडला. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून ती कष्टकऱ्यांच्या व श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे असं सांगणारे अण्णाभाऊ साठे हेही आपण पाहिले. ज्यांच्या पोटात भुकेची आग आहे त्यांच्यासाठी माझं लेखन आहे असं ते कायम सांगायचे आणि म्हणून त्यांच्या शाहिरीने संयुक्त Maharashtra च्या लढ्याला बळ मिळालं, त्यांचं महत्त्वपूर्ण योगदानही आपण पाहिलं. आणि अण्णाभाऊंच्या शाहिरीने Maharashtra पासून मुंबई विभक्त करण्याचा डाव देखील हाणून पाडला. माझी मुंबई अर्थात मुंबई कुणाची या नाटिकेवर मोरारजी देसाई यांनी बंदी आणली. ती बंदी झुगारून देखील त्यांनी आपल्या अण्णाभाऊ साठेंनी नाटक केलं, कारण ते केवळ साहित्यिक नव्हते किंवा शाहीर नव्हते, ते हाडाचे कार्यकर्ते देखील होते, लढाकू देखील होते आणि संघर्षशील त्यांचं व्यक्तिमत्व होतं.
आणि म्हणून अण्णाभाऊंचं साहित्य परिवर्तनवादी व प्रबोधनवादी होतं. जातीयतेची जाणीव साहित्याच्या माध्यमातून मांडून सामाजिक आंदोलनाची रूपरेषा निर्माण करण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. आणि म्हणून अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे जगण्यासाठी लढणाऱ्या माणसाचं साहित्य आहे असं आचार्य अत्रे म्हणायचे. जो साहित्यिक जनतेची कदर करत नाही त्या साहित्यिकाची कदर जनताही करत नाही, असं रशियन साहित्यिक मॅक्झिम गॉर्की यांचं वाक्य अण्णाभाऊ नेहमीच सांगायचे. आणि म्हणून अण्णाभाऊंनी 35 कादंबऱ्या लिहिल्या. मगाशी कोणीतरी सांगितलं 1.5 दिवस फक्त शाळेत गेले आणि 35 कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. समाजातील म्हणजे किती मोठं नेतृत्व अण्णाभाऊंच्या रूपाने आपण पाहिलं. समाजातील वंचित, दीनदलित, कष्टकरी, स्त्रिया, भटके यांच्या व्यथा वेदना त्यांनी मांडल्या. अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्यांमध्ये कामगारांच्या श्रमाचा पुरस्कार आणि जमीनदारांच्या शोषणाचा धिक्कार होता. भारतीय दलित वर्ग हा आर्थिक शोषणाचा बळी आहे, तसा तो जातीय समाज रचनेचे निर्माण केलेल्या समाजाची सामाजिक शोषणाचाही बळी आहे याचं भान अण्णाभाऊंच्या साहित्यात होतं. फकीरा, सापळा, बुद्धाची शपथ, उपकाराची फेड व वळण या कादंबऱ्या आंबेडकरी विचारांनी प्रभावित होऊन लिहिलेल्या आहेत. आणि म्हणून महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेबांचा विचार शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचं काम त्यांनी केलं. अण्णाभाऊंच्या साहित्यात कधी जातीय संघर्ष दिसून आला नाही, सत्य व असत्य प्रवृत्तीच्या विरोधातला संघर्ष दिसून आला. आणि म्हणून अण्णांच्या साहित्यातील सर्व व्यक्तिरेखा अन्यायाविरुद्ध लढतात. तसेच त्यांच्या कथांत दलितेतर व्यक्तीसुद्धा सामाजिक न्यायाच्या भूमिका घेताना दिसतात. आणि म्हणून मी अण्णाभाऊ साठे यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांना आणि त्यांचे सर्व आपण या ठिकाणी अनुयायी आहोत. राज्य शासनाने देखील अण्णाभाऊंची स्मृती चिरंतर आठवण म्हणून त्यांची प्रेरणा आणि त्यांची ऊर्जा सातत्याने समाजाला मिळत राहू यासाठी शासन देखील पूर्णपणे कटिबद्ध आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा मी आपल्या मंत्री महोदय आमचे दादांना मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देत असताना पुन्हा एकदा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.